निफाड तालुक्याचं आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भाविकांनी मुक्त हस्ते भंडाऱ्याची उधळण केली. यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सायंकाळी सहा वाजता भंडाऱ्याची मुक्तपणे उधळण करत बारा गाड्या ओढण्यात आल्या. सकाळी मांडव डहाळ्याची मिरवणूक शनी मंदिरापासून काढण्यात आली होती. कादवा नदी किनारी असलेल्या श्री खंडेराव महाराज पादुका मंदिरापासून कावडीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर श्री खंडेराव महाराज देवतांचे पूजन करण्यात आले. निफाडमधील मुख्य रस्त्यांवरून सवाद्य ही मिरवणूक निघाली होती. सायंकाळी शिवाजी चौकात बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम झाला. श्री खंडेरावाचे भक्त नंदू रमेश शेलार यांनी बारा गाड्या ओढल्या. या प्रसंगी निफाडकरांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी निफाड नगर पंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर कविता धारराव, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, मुख्याधिकारी तसंच नगरसेवक, नगरसेविका, पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. किशोर बस्ते, Disha News, निफाड.